नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत संध्याकाळचं काहीतरी खाण्यासाठी हेल्दी असं टोस्ट सँडविच आपण बनवणार आहोत किंवा ग्रिल सँडविचही तुम्ही म्हणू शकता. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत ब्राऊन ब्रेड. तर इथे मी ब्राऊन ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे जे साहित्य लागणार आहे त्याची आता आपण तयारी करून घेऊयात. तर ते इथे मी घेतलेलं आहे बटाटा घेतलेला आहे सोलून असा. त्यानंतर इथे पातळ असे स्लाइस करून घेणार आहेत मी त्याच्या. तर संध्याकाळी काहीतरी असं चटपटीत खायची इच्छा झाली असेल तर हे हेल्दी असं आपण घरीच असं बनवू शकतो असा नाश्ता. तर इथे मी बटाट्याच्या ज्या स्लाइस केलेल्या आहेत त्या असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि मीठ टाकून त्या आता 5 मिनिटासाठी मी उकडून घेणार आहे. तर इथे मी कांद्याच्यासुद्धा पातळ अशा स्लाइस करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे टोमॅटोसुद्धा मी पातळ स्लाइसमध्ये कट करून घेणार आहे. त्यानंतर इथे काकडीसुद्धा मी घेतलेली आहे. तर काकडीच्यासुद्धा पातळ अशा स्लाइस करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बीटसुद्धा इथे टाकू शकता यामध्ये. तर इथे काकडीच्यासुद्धा मी स्लाइस करून घेतलेल्या आहेत. तर इथे हिरवी चटणी आणि टोमॅटो केचप मी घेतलेला आहे ब्रेड स्लाइसला लावण्यासाठी. तर इथे मी कोथिंबीर आणि मिरचीची अशी ही हिरवी चटणी बनवलेली आहे. तर इथे चटणी जी आहे ती अगदी चटपटीत होण्यासाठी इथे मी चाट मसालासुद्धा त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर इथे चटपटीत चटणीसुद्धा इथे आपली रेडी झालेली आहे ब्रेडच्या स्लाइसला लावण्यासाठी. तर इथे आपण आता सँडविच आहे तो आपण रेडी करायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहे ब्राऊन ब्रेडच्या 2 स्लाइस घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी हिरवी चटणी जी आहे ती आता लावून घेणार आहे दोन्ही स्लाइसला. त्यानंतर इथे लावून घेणार आहे टोमॅटो केचप. तुम्हाला जर का जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही इथे जास्त चटणी लावू शकता. इथे तुम्हाला जर का तिखट नसेल खायचं तर तुम्ही फक्त टोमॅटो केचपसुद्धा इथे लावून घेऊ शकता. त्यानंतर आपण ज्या टोमॅटो, गाजर, कांदा याच्या ज्या पातळ अशा स्लाइस केलेल्या होत्या त्या आता आपण इथे लावून घेणार आहोत. त्यानंतर कांदा जे आहे, कांद्याचे आपण ज्या पातळ स्लाइस केलेल्या होत्या त्याच्या असं रिंगमध्ये मी रिंग करून घेतलेले आहेत.
त्यासुद्धा इथे मी ठेवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बटाटा जो आहे तो आपण 5 मिनिटांसाठी उकडून घेतलेला होता, बटाट्याचे स्लाईस, त्यासुद्धा आता इथे आपण ठेवून घेणार आहोत. तर बटाटा जो आहे इथे जास्त शिजवायचा नाही, अगदी 5 मिनिटांसाठी उकडून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी काकडीच्या ज्या आपण पातळ स्लाईस केलेल्या होत्या त्यासुद्धा इथे ठेवून घेणार आहोत. तुम्हाला ज्या प्रमाणात व्हेजिटेबल्स इथे खायचे असतील, ठेवायचे असतील त्या प्रमाणात इथे ठेवू शकता. तर इथे आपलं सँडविच जे आहे ते सँडविचला अजून आपण टेस्टी चव येण्यासाठी इथे मी एक चीजची स्लाईस घेतलेली आहे आणि तीसुद्धा इथे ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी टोस्टर जो आहे तो इथे मी गॅसवर गरम करायला ठेवलेला होता. त्यानंतर इथे बटर लावून इथे सँडविच जो आहे तो मी इथे ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर वरूनसुद्धा मी बटर लावून घेणार आहे. तर इथे एक बाजू शिजल्यानंतर दुसरी बाजू इथे पलटी करून घ्यायची आहे. तर अगदी झटपट असा बनणारा हा इव्हिनिंग स्नॅक्स म्हणू शकता तुम्ही. इथे अगदी पोट भरून जातो एका सँडविचने. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला ग्रिल सँडविच जो आहे तो इथे रेडी झालेला आहे. तर आता आपण इथे सँडविच जो आहे त्याची आता कटिंग करून घेणार आहोत. तर इथे सँडविच जो आहे तो गरम असल्यामुळे हाताला चटका लागत आहे, कापायला व्यवस्थित असं जमत नाही. सो इथे आपण कापलेला आहे सँडविच जो आहे तो मध्ये असं कट करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आतलं जे आपण आत काकडी, कांदा, टोमॅटो ठेवलेलं होतं ते बघू शकता इथे चांगलं असं शिजलेलं आहे. आणि जी ब्रेड स्लाइस होती ती सुद्धा चांगली अशी मेल्ट झालेली आहे. तर अतिशय टेस्टी टेम्पटिंग असा हा सँडविच संध्याकाळचा नाश्ता म्हणून तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतो. बाय.